हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. पानगळा काढलेला आहे आणि त्यावरती डिझाईन तयार करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या ब्लाऊजचं माप सांगते. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेबारा, तर त्यात मी एक इंच ॲड केलेले आहे साडेतेरा इंच. शोल्डर आहे आपला साडेपाच इंच आणि मुंडा देखील आहे साडेपाच इंच. तर हा ब्लाऊज चौतीस साईजचा आहे, तर चौतीसचा चौथा भाग करून घेतलेला आहे साडेआठ आणि त्यात दोन इंच ॲड केलेले आहे साडेनऊ आणि साडेदहा. तर या साडेदहामधून अर्धा इंच कमी केलेला आहे. दहा इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने कमरेचे मार्किंग केलेले आहे आणि आखून कटिंग करून घेतलेले आहे. तर बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग केलेले आहे आणि ब्लाऊजचा खोलगळा आहे साडेनऊ इंच, तर साडेनऊ इंचाला मार्किंग केलेले आहे. परत एकदा अडीच इंचाला मार्किंग करून हा चौकोन आखून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हा पानगळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर चौतीस साईज कटोरी ब्लाऊजची संपूर्ण कटिंग डायरेक्ट अस्तरवरती कशी करायची पेपर कटिंग न करता, याचा व्हिडिओ बघायचा असेल तर याच्या अगोदरचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आकार देऊन झालेला आहे आणि कटिंग देखील करून झालेली आहे. तर शिलाई करण्यासाठी ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने साईडच्या कडेने पिना लावून सेट करून घ्यायचं आहे आणि अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि या गळ्याच्या साईडने शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती खाली कमरेच्या साईडने देखील अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राचं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि या गळ्याला छोटे छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण हे कापड उलटं करू तेव्हा फिनिशिंग खूप छान येते. तर अशा पद्धतीने साईडच्या पिना ज्या आहेत त्या काढायच्या आहेत आणि हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर हे कापड उलटं करून झाल्यावरती या गळ्यावरती दाबटीप टाकून घ्यायचे आहे. जे एक्स्ट्राचं कापड आहे खालच्या साईडचं ते अस्तरवरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती थोडं थोडंसं पकडत शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने बाकीची ही शिलाई करून घ्यायची आहे. तर कस्टमरच्या उंचीनुसार गाऊन कसा कमी करावा, गाऊनला फिटिंग कशी करावी याचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्कीच बघा. खूप सोप्या पद्धतीने गाऊन कसा कमी करायचा, कस्टमरच्या उंचीनुसार फिटिंग कशी करायची हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो नक्की व्हिडिओ बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर देखील करा. तर बघू शकता अशा पद्धतीने खालच्या साईडने देखील कमरेच्या साईडने दाबटीप टाकून घ्यायचे आहे आणि साईडच्या कडेने देखील शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर या ब्लाऊजला लावण्यासाठी तर मी not blouse पीसपासूनच काढून म्हणजेच एक इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे आणि त्यापासून नॉट तयार करून घेतलेली आहे. तर ब्लाऊजच्या कपड्यापासून नॉट कशी तयार करायची याचाही व्हिडिओ मी बनवलेला आहे. व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने नॉट कशी तयार करायची हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने जे एक्स्ट्राचं कापड होतं ते कट करून झालेलं आहे आणि हा पानगळा आपला अशा पद्धतीने तयार झालेला आहे शिलाई करून. तर खाली कमरेच्या साईडला टक देण्यासाठी हे कापड बरोबर मधोमध फोल्ड करायचं आहे आणि अर्ध्या इंचचं मार्जिन सोडायचं आहे. वरती चार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला देखील शिलाई करून घ्यायची आहे.
तर बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडला शिलाई करून झालेली आहे. तर या ब्लाऊजला लावण्यासाठी बघू शकता इथे मी नॉड तयार करून घेतलेली आहे. तर ही नॉड अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि मधोमध कट करून घ्यायची आहे. तर लटकन तयार करण्यासाठी इथे बघू शकता मी अडीच बाय अडीच इंचाचा चौकोन कट करून घेतलेला आहे. तर हा चौकोन अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि नॉट ठेवायची आहे त्यावरती आणि तिरकी शिलाई करून आपल्याला हे सिंपल लटकन तयार करून घ्यायचं आहे. तर हे सिंपल लटकन कसं तयार करायचं याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. खूप सोप्या पद्धतीने सिंपल लटकन कसं तयार करायचं हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर बघू शकता हे तर सिंपल लटकन तयार झालेलं आहे. तर सेम याच पद्धतीने इथे मी दुसरं लटकन देखील तयार करून घेतलेलं आहे. तर ब्लाऊजला लावण्यासाठी नॉड लावण्यासाठी अशा पद्धतीने शोल्डरपासून टेप ठेवायचा आहे आणि अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे दोन्ही साईडला आणि मार्किंग केलेले आहे त्यावरती नॉट ठेवायचे आहे आणि अशा पद्धतीने मशीनवरती पुढे मागे करत शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे ब्लाऊजला ही नॉड आपले परफेक्ट अशी बसते, अजिबात निघणार नाही. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला देखील नॉटची शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता खूप सोप्या पद्धतीने पानगळा कसा तयार करायचा, याची शिलाई कशी करायची हे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर फायनली शिलाई करून झाल्यावरती ब्लाऊजचा पान गळा बघू शकता परफेक्ट असा आकार आपला तयार झालेला आहे. नॉड बघू शकता बरोबर अशी पातळ अशी तयार झालेली आहे. लटकन बघू शकता बरोबर एकसारखे असे तयार झालेले आहेत आणि या पानाचा आकार बघू शकता बरोबर एकसारखा परफेक्ट असा पानाचा आकार तयार झालेला आहे. सो बघू शकता फायनली अशा पद्धतीने शिलाई करून झालेली आहे. सो तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनेलवरती जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तशाच छानशी एका नवीन व्हिडिओ.